आत्ताची ब्रेकिंग न्यूज. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील धामोरी बुद्रुकमध्ये धक्कादायक प्रकार. सदर रस्त्याच्या वादातून विकास खरमाळे व शुभम खरमाळे या दोन युवकावर कोयत्याने हल्ला. संध्याकाळच्या सुमारास मानेवर स्टील रोड तलवारी यांच्याने जबरी हल्ला. सदर रस्त्याचा वाद काही दिवसापासून चालू आहे, परंतु समोरच्या पार्टीने मनात राग धरून या दोघा भावावर संध्याकाळी दूध घालण्यासाठी गावात जात असताना समोरच्या व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला केला. यामध्ये पोलीस चौकशी करून आरोपींना अटक करणार का असा प्रश्न राहुरी तालुक्याला पडला आहे. या सदर आरोपी लवकरात लवकर अटक न झाल्यास आमचा परिवार पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असा इशारा दिला आहे.
जगन्नाथ खरमाळे, राहणार धामोरी बुद्रुक, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. काल ठीक 8 वाजता माझ्या भावावर सदरींना आमच्या शेजाऱ्यांनी प्राणघातक हल्ला केला होता.
हल्ला करण्याचं कारण?
हल्ला करण्याचं कारण असं होतं की आमच्या रस्त्याच्या वादामधून हे झालं, त्यांचं समाधान नाही आलं, त्याच्यामुळं त्यांनी आमच्यावर हल्ला केला. एकांटीत धरून आमचं दुधाचं भरपूर नुकसान केलं आणि त्यांच्यापासून आमच्या जीवाला, आमच्या घरच्यांना, आमच्या सगळ्या कुटुंबाला धोका आहे. तरी पण पोलीस प्रशासनाने आम्हाला यांना तात्काळ अटक करावा ही विनंती करतो. आणि जर आमच्या त्यांनी सरकारी सगळा रस्ता बंद केलेला आहे पूर्णपणे चौबाजूंनी, त्याच्यामुळं आमची ना नुकसानी झालेली आहे आणि तहसीलदार पण आमची दखल घेत नाही आहे. आम्ही वारंवार तहसीलदारांना अर्ज करून ते पण दखल घेत नाही आहे.
तुम्हाला कशाने मारलेलं आहे?
आम्हाला तलवारी, लाकडी दांडके, कुऱ्हाड, गुप्त्या, गळच यांनी एकांटी गाठून मारलेलं आहे आणि आमच्या गाडीची पण भरपूर नुकसान केलेलं आहे, दुधाचं पण सगळं नुकसान केलेलं आहे. आणि यांच्यापासून आम्हाला भरपूर आमच्या सगळ्या घरच्यांना आणि सगळ्यांना, मला, भावाला, सगळ्यांना खूप मोठा धोका आहे.
कोण कोण आहे आरोपी? कोण कोण आहे?
आरोपी कालिदास बाळासाहेब उगले, ऋतिक कालिदास उगले, सार्थक नामदेव उगले, महेंद्र पुंजा उगले, नवनाथ चांगदेव उगले, भावराव शिवाजी उगले, कार्तिक कालिदास उगले. या आरोपींपासून मला धोका आहे. तरी काही झालं तर याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील.
तुम्हाला न्याय जर नाही मिळाला तुम्हाला इथून पुढे म्हणजे काय असेल?
नाही, आम्ही सदर न्याय जर नाही भेटला तर आम्ही कलेक्टर सहकुटुंब कलेक्टर पुढं आमरण उपोषण करू. जर मागण्या नाही मान्य आल्या, आमच्यावर जर अत्याचार होतच राहिला तर आम्ही स्वतः दहन करण्याचा इशारा दिला, आत्मदहन करणार.
आत्मदान करणार.
बरं, आता हे घटनास्थळी कोणी पोलीस वगैरे तुमच्याकडे आले का पंचनामा?
हा, आज आत्तापर्यंत नाही आले, पण संध्याकाळी आम्हाला ॲम्ब्युलन्स पाठवली होती राहुरी पोलीस स्टेशनने. आम्ही 112ला फोन केला होता तर.
हां, त्यानंतर पोलिसांनी काही प्रक्रिया केली का तुमची?
हां,
त्यांना आरोपी धरले नाही धरले, काय गुन्हे दाखल केले?
नाही, परत आमची पण विचारपूस नाही केली काहीच आणि आरोपींना पण धरणं अजून आरोपी मोकाट आहे.
संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही गुन्हा वगैरे काही दाखल केला आहे का?
नाही, आज नाही, फक्त आहे ना वैद्यकीय चाचण्यांच्या पाठपुरावा केलेला आहे आम्ही.
आज गुन्हा दाखल केला नाही का?
गुन्हा दाखल नाही केलेला, फक्त 112ला कॉल करून सांगितलेलं आहे असं असं झालं होतं.
काय तुम्हाला एवढा मार लागतो ना, तुम्ही गुन्हा दाखल का केला नाही?
कारण कसं आम्ही भरपूर गाळ झालेलो होतो, भरपूर मार लागलेला होता आम्हाला, त्याच्यामुळे वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर आम्ही करणार आहे गुन्हा दाखल.
मग तुम्ही आज गुन्हा दाखल करा नाही. ओके.
पोलीस प्रशासनानं हात जोडून विनंती करतो, पोलीस प्रशासनानं आमच्यावर धारदार शस्त्रानं 8 टाके पडले, मानेवर हल्ला झालेला आहे.
हा जोड विनंती का?
पोलीस प्रशासनानं 3(7) हा कलम लागू करून गुन्हेगारांना तात्काळ अटक करावं आणि पोलीस प्रशासनानं यांच्यावर कारवाई नाही केली, पोलीस प्रशासनासमोर कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करू ही विनंती.
सगळं कुटुंब परिवार तुमचा का?
कुटुंबासह परिवार ही आमरण उपोषण करू ही विनंती.
प्रकार किती वाजता झाला आणि कसा झाला? प्रकार तुम्हाला हे हाणमार करण्याचे कशामुळे झाली, कोणतं कारण होतं?
कारण.
काल आमचा रोडचा वाद असल्यामुळं काल तहसीलदार साहेब 1 ते 3च्या दरम्यान पाहणी करण्यासाठी आले होते. ते तहसीलदारांपुढं सगळ्यांनी सगळ्यांचे प्रश्न मांडले, तर त्यांना ते त्यांच्या प्रश्नांचे उत्तर त्यांना व्यवस्थित न भेटल्यामुळं त्यांनी आमच्यावर तहसीलदार साहेब येऊन गेल्यानंतर आमच्या घरी येऊन घरच्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या तावडीत न सापडल्यामुळं आम्ही संध्याकाळी दूध घालायला जात असताना त्यांनी आम्हाला धरून तलवारी, कोयते, गज, गुत्त्या या हत्यारांनी मारलं आणि हत्यारांनी मारित असताना त्यांनी गळ्याला चाकू लावून मारहाण करत होते आणि तलवार लावून मारहाण करत होते, पण फिरल्यामुळं माझ्या मानेला तलवार लागलेली आहे.
किती टाके पडले आहेत?
8 टाके पडले आणि ते सगळे आलेले महेंद्र उगले, नवनाथ उगले, सार्थक उगले, कार्तिक उगले, ऋतिक उगले आणि खंडू उगले आणि भाऊराव उगले यांच्यासह व यांचे घरच्यांसह सगळे आले होते. त्यांनी सगळ्यांनी मारहाण करण्याचा भरपूर प्रयत्न केला आणि आम्ही जीव जाण्यापासून थोडक्यात वाचलो आहे.
म्हणजे तुमच्यावर भयानक हल्ला झाला होता.
हो हो.
तुमच्या काही वाहनाची ना नुसतोच
आमची गाडी फोडून आमचे दुधाचे कॅन पण फोडले,
गाडीवर फोडी काही?
गाडी पण फोडली आमची.